हा काकू, आता निघतो बाबा आम्ही. झाला ना आता जेवण खाण, आता जातो आम्ही घरी. आता घरी कशाला जाते तर इथंच थांब ना. काहून जागा नाही आहे का कावेरी झोपायला? हा, एवढा आहे की पलंग नाही मिळणार. हं, खाली हातरावं लागेल, गद्द्या बद्द्या टाकावं लागतील ना, झोपावं लागेल. नाही नाही काकू, तसं काही नाही आहे. एवढा मोठा घर आहे तर का जागा नाही आहे का? आमच्या इथल्या आत्या थांबत आहेत ना. आता पांडूला घेऊन जातो घरी, कशाला थांबू फालतू. झाला ना सगळाच, भांडे बिंडे सगळे घासून झालेच. हं? काही कामं राहिले का सांगा? नाही हो, कामं बिमं काही नाही राहिले ना, राहिले असते तर करीन ना मी.
कावेरी, चल ना, पांडू कोणाकडे आहे?
हो हो, येते येते. नारायण बापूच्या रूम मध्ये आहे पांडू झोपला, आणा त्याला. महेश, राहू दे ना तर कावेरीला, पांडू सोबत वाटल्यास चालला जा तू.
काकू, आई थांबत आहे ना, आता कशाला कावेरी थांबेल? तो पांडूही राहत नाही मग, रात्री उठते मग.
आता जाऊ द्या काकू, आग्रह नका करू. आहेत ना आत्या. ठीक आहे बापा, आता नाही म्हणते तर जा. उद्या या मग पाहुण्यांना घेऊन सोबत घरी. हो हो, येईन ना, आता पाहुण्या थांबतील तर येईन.
कावेरी, आईला सांगून दे उद्या पाहुण्यांना घेऊन याल म्हणून घरी.
हो, सांगते सांगते. चला ठीक आहे शांताबाईनी, थांबा आता तुम्ही. हो हो, घरची सून चालली ना, मी थांबतो. का होते तर शांताबाईनी, थांबा ना. हो म्हटले तरी मी.
चल ना कावेरी पटकन.
हो हो, चला बापा, तुम्ही ना ते पांडूला आणा म्हणतो तर इथंच उभे आहात. चल बाबा शांता, आता लंबे पाय करून आता, हं? आता पलंगा बिलंगा हात राहावं लागतील. इनबाई बसल्याच आहेत म्हणेल, बसवूनच ठेवला म्हणेल मला. बरं झाला मोठी बाई आहे तर त्यांच्यासोबत बसायसाठी. हो, मस्त गोष्ट सांगते गंगू मावशी तुमच्या इनबाईसोबत, मनोरंजन होते चांगला त्यांचा. काकू, मी का म्हणते, आता मी जाते ना, मी कशाला थांबू आता. हं? सोनूचे बाबा आहेत थांबले तर आता घरी चालली जाते बाबा मी पण. मा बाई, तूही चालली का तर? जाते ना काकू, आता फालतू खाली गादी बिदी टाकावं लागेल तुम्हालाही. तर टाकावं लागेल तर काय झालं, तर गाद्या नाही आहेत का? काही किरायानं विरायानं आणावं लागते का गाद्या? हं? घरीच आहेत. हो आहेत घरी, पण कसं फालतू खाली टाका, हं? त्याच्यापेक्षा चालली जाते ना आता. उद्या येते मग मी पाहुण्यांना बोलवायसाठी. ठीक आहे बाबा, आता तूही नाही म्हणून राहिली तर.
वहिनी, शांताराम भाऊ बोलवून राहिले तुम्हाला.
हो हो, जाते जाते. हां हां, नारायण बापूजी, मस्त खुश दिसून राहिले ना. हां, लग्नाची तारीख निघाली तर मस्त खुश. बापरे बापरे बापरे, काय खुश दिसून राहिले.
नाही नाही वहिनी, तसं काही नाही. नाही तर मी का खुश नाही राहत का?
नाही पण काही म्हणा, हं, लग्नाची तारीख माहीत झाली, लग्नाची तारीख निघाली, गाल कसे लाल लाल झाले टमाटर सारखे. सांगितले का नाही माझ्या देवराणीला? हं, लग्नाची तारीख हे हे निघाली म्हणून? हं, नाही सांगितले असणार तर फोन करून टाका. का बापा शांता, बोली आहेस तू? हं? फोन करून टाका म्हणते, आतापर्यंत तो सांगायला आहे का? मगाशीच झाला असेल फोन लावून. का म्हणता काकू? नाही तर का, बरोबर म्हणतो मी, विचार ताई, खोटी बोलत असेल तर. हो नारायण बाबू, हं? तुमची आई म्हणते तर बरोबर म्हणते का? लावून झाला का फोन?
हो वहिनी, लावलो होतो, लावलो होतो.
अरे बाप रे. <laughs> चला चांगला आहे, चांगला आहे. चला ठीक आहे काकू, वाट पाहून राहिले. हो बापा, ठीक आहे ठीक आहे.
आई, गाद्या टाकायच्या आहेत का? झोपायच्या कसं करायचं म्हटलं.
कशाला गाद्या टाकावं लागतात आता? महेशही गेला, कावेरीही गेली, शांताही गेली. हं? आता आपण आपणच तर आहोत. पाहुणे असे किती काय आहेत ते तिघे जण आणि इनबाई. मी का म्हणतो, तुझ्या कमऱ्यामध्ये आम्ही तिघी जणी होतो, इनबाई, मोठी बाई ना मी, आणि त्या आमच्या कमऱ्यामध्ये तुम्ही चार जण होऊन जा.
चार जण कसे आई, पाच जण नाही का?
अरे हो बापा, तिथं चारच जण जमतील. मग एक काम कर, तू समोर गादी टाकून दे आपल्यासाठी. तुझे बाबा, तुझे सासरे आणि तुझे मामा सासरे आणि तुझे साळा त्या रूममध्ये होऊन जातात चार जण. तुला नाही होणार तिथं जागा.
हो ना आई, मी हॉलमध्येच टाकतो एक गादी आणि तिथंच झोपतो. बिस्तर वगैरे झाडलं आहे काही?
हो हो, झाडलाच आहे. चला म्हणा, आराम करा म्हणून सांग.
ठीक आहे ना आई, ठीक आहे. दुर्गा, दुर्गा. हा, काकू, दुर्गा कुठे आहे?
तिकडे बसली आहे ना दुर्गा, इनबाईसोबत बसली आहे. का म्हणता?
आता घरी जावं म्हटलं.
तुम्ही पण चालले का?
हो, आता घरी जातो. आता झालं ना, आता झोपायचंच आहे.
बरं ठीक आहे बापा आता.
कोणाकडे आहे दुर्गा तर?
नारायणच्या कमऱ्यामध्ये बसले आहेत.
या काकू मग पाहुण्यांना घेऊन आमच्या घरी उद्या.
हो हो, येऊ ना येऊ.
अरे दुर्गा, चल ना घरी. हं, इथंच थांबायचा विचार आहे का?
हो हो, येते येते. चला बा आता पाहुण्यांना आराम करा म्हणते, सगळ्या गेल्या ह्या.
शांता, एकच कप आणली ना चहाचा? तुझा चहा पिऊन होऊन गेला का?
नाही नाही, चहा पिऊन बिऊन काही झाला नाही माझा. आताच तर उठली ना, उठली ना, फक्त झाडून काढली बापा. उशिराच झाला आज उठायला. तर तुमच्या आला तिकडून ऑर्डर, चहा झाला की नाही, चहा झाला की नाही, तर तुमच्यासाठी बनवून दिली.
माझ्या एकट्यासाठीच? तू नाही पेत का?
हो पेन मी, पण माझ्या ब्रश वगैरे व्हायचाच आहे.
का होते तर नंतर ब्रश केली असती.
नाही नाही बाबा, ते बिना ब्रश केल्यानं आपल्याला जमत नाही चहा पिणं वगैरे. प्या ना तुम्ही प्या. वेळ होते ना तुम्हाला कोट्याकडे जायसाठी, ढोरं वगैरे का बाहेर काढायसाठी.
हो, पेतो पेतो.
हो, मी का म्हणते, तिकडेच्या तिकडे चालले जाल मग.
कुठे जायला सांगते बापा हे? कुठे जा म्हणते?
नारायण बापूजीच्या इथं. हं? त्यांच्या इथं पाहुणे आहेत ना, त्यांना आणाल बोलवून.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालला जाईल. पोहे बी आहेत का घरी मग?
हो आहेत, पोहे वगैरे आहेत घरी.
करून ठेवशील मग आयता आयता.
नाही बापा, पहिले पाहुण्यांना घरी तर येऊ द्या. घरी आल्यावर मग किती वेळ लागते बनवायसाठी.
हो, तो पण आहे.
तोपर्यंत मी आपले कामं आटोपते. प्या ना, थंडा होईल ना चहा तुमचा.
नाही होत थंडा, मग जिभेला लाजते बापा गरम गरम पेला की. चला ठीक आहे भाऊजी, आता निघतो आम्ही. या म्हटलं मग आमच्या गावाकडे, हं? कधीतरी काढा तयारी. हो हो, नक्की ना नक्की भाऊ, येऊ. सांगतो मग, हं? कोणाच्या इथं लग्न बिग्न असले तर डेकोरेशनचा सांगतो मग, देतो तुमचा नंबर. हो हो भाऊ, नक्की द्या नक्की. त्यानिमित्तानं येणं होईल मग. असं का? नाहीतर नाही येणं होणार का? नाही नाही, येऊ ना लग्नानंतर मग तुमच्या बहिणीसोबतच येऊ. लग्नानंतर, लग्नाच्या आधी? आता लग्नाला उशीर आहे ना, या आता एखाद्या वेळेस. हां, बघतो बघतो, तिकडे येणं झालं तर येतो मग. चला, साऊंड सर्व्हिसचा सामान दाखवतो तुम्हाला कोणता कोणता आहे तो. हो हो, चला चला, मग ऑर्डर घ्यायला बरं होईल नाही का? मावसाजी, झाला का निघून नाही? हो हो, निघू ना निघू. या मग, मी समोर भाऊजीसोबत बोलतो थोडं. हो हो, ठीक आहे. हो, येतो येतो, आम्ही येतो. चला इवाई, मग निघतो आता आम्ही. आवाज द्या थोडा. का बाबा, जेवण करून गेले असते, आताच जातो म्हणता. झाला ना भाऊ आता आलू पोहा झाला तरी. आता कोण जेवते 12 वाजेपर्यंत? फुरसत झाली आता. अरे मंजुळा, भाऊ जातो म्हणत आहेत.
हा, नारायणचे बाबा, का म्हणत आहात तुम्ही?
अरे भाऊ वगैरे निघतो म्हणत आहेत ना.
असे कसे निघतो म्हणता बाई? हं, आमच्या घरी चला ना.
नाही नाही बाई, आता नाही येऊ, नंतर येऊ ना मग. नंतर येणंच आहे मग, नंतर चांगले 2-4 दिवसाच्या मुक्कामाने येऊ आणि येऊ मग.
जवळच आहे ना भाऊ घर, जास्त लांब आहे नाही. आणि नाश्ता नका करू वाटल्यास, हं? चहाच घ्याल.
अजी बाई, लवकर निघणे आहे, अर्जंट काम आहे.
कामाच्या काय, नेहमी कामं राहतातच. चला इन बाई, हं, चला. तुम्ही येऊ म्हणाले ना?
हो बापा, मी तर येऊ म्हणाली, पण आता भाऊ म्हणते ना अर्जंट काम आहे म्हणून, तर आता निघावं लागेल. येऊ ना, नंतर येऊ. आता इथंही चहा नाश्ता झाला, आता चहाही प्यायची इच्छा नाही आहे.
आणि भाऊ हिरालालनं पण यायला सांगितलं आहे, शांताराम भाऊ म्हणे हं, घेऊन या म्हणे पाहुण्यांना. चला ना, 10-10 मिनिट थांबून जाल आणि मग निघाल. नाही भाऊ, आता नाही, नंतर येऊ तर जाऊ सगळ्यांच्या घरी. आता असू द्या, हा माझ्या साड्याला काम आहे थोडा, अर्जंट पोहोचणे आहे घरी लवकर 10 वाजेपर्यंत. आता एकाच्या घरी गेला बसायला तर नाही म्हटलं तरी उशीर लागतोच, अर्धा तास तर लागेलच नाही का? आणि मग एकाच्या इथं गेला, दुसऱ्याच्या इथं नाही गेला, तसा पण नाराजी येते. त्याच्यामुळे यावेळेस राहू द्या, यावेळेस कोणाच्याच इथं नाही जाऊ. हो, तो तर बरोबर आहे. आता हिरालालच्या घरी जाल तर शांताराम भाऊ म्हणेल सोय रे होत म्हणून गेले तिकडे, हां आमच्या घरी कशाला येतील बा, असं होईल नाही का? हो भाऊ, बरोबर म्हणले तुम्ही आता.
ते बघा ताई, हं, दुर्गाताईच्याही घरी नाही जाऊ म्हणत आहेत.
हो, काही सांगता बापा, दुर्गाच्या घरी नाही जाल खरं.
नाही जाऊ ना आता, भेट वगैरे झाली ना, रात्री होते ना जेवण करतपर्यंत इकडेच होते. येऊ ना ताई, येऊ, येणेच आहे आता.
ठीक आहे बापा, आता नंतर आले तर मग आमच्या इथं जेवण, हं? जेवण केल्याशिवाय मी जाऊ नाही देणार तुम्हाला.
हो हो हो, ठीक आहे ना. भाऊ दिनेश कुठे गेला? आणि जावई जावई नाही दिसून राहिले.
बाई, भाषेची ना जावई नाही का समोर आहेत तिकडे, समोर समोर आहो म्हणाले, या म्हणाले, तुम्ही समोर गेले आहेत.
असं असं.
चला मग ठीक आहे इनबाई, आता निघतो आम्ही.
हो जी भाऊ, हो भाऊ, वहिनीला मग घेऊन आले असते तर चांगला झाला असता. हं, आता याच्यानंतर एकटे नाही यायचा, वहिनीला सोबत घेऊन यायचा.
हो हो, आता सोबतच घेऊन येईन मी, एकटा नाही येणार. चला ठीक आहे भाऊ, आता निघतो आम्ही. हो जी हो, नमस्ते नमस्ते, ठीक आहे. कावेरी, का बनवून राहिली?
का बनवून राहिली म्हणजे स्वयंपाक करून राहिली. काहून आज उपवास आहे म्हणता का? हं? नको करू म्हणता स्वयंपाक?
नाही नाही, कोणाला उपवास आहे? हं, कर ना स्वयंपाक कर. मी म्हणत होतो नाश्त्याचा रेडी नाही केली का?
नाश्त्याच्या का रेडी करायचा आहे तर?
पोहे बिये भिजवून नाही ठेवली? हं, कांदे बिंदे का?
आले का पाहुणे आले?
नाही नाही, पाहुणे याचेच आहेत.
मग पाहुणे याचेच आहेत आणि नाश्त्याचा करून ठेव म्हणता, घरी तर येऊ द्या आधी.
कावेरी, मी जातो ना, बोलवून आणतो.
का ना, तुम्ही कशाला जाता बोलवायला? आत्या आहेत ना तिथं, घेऊन येतील. रात्री सांगितले हं? आता आत्या आहेतच तिथं आणि आता जातो म्हणतात बोलवायला. कामं बिमं नाही आहेत का तुम्हाला घरी? झाली का समोरून झाडझूड वगैरे केलं?
केलं नाही तर का?
सडा टाक म्हणलं तुला तर सडा नाही टाकली. हं? मलाच पाणी मारावं लागलं.
अजून मग स्वयंपाक नाही झाला म्हणून तुम्हीच बोंबलले असते. कामाची वेळ होते ना तुमची. काल तर नाही गेले बापा, राहिले घरीच. सायंकाळी तर आले पाहुणे आणि वारलेच घरी थांबले तुम्ही. फालतू रोज पडली ना तुमची.
अरे तर मला यायला उशीर नाही झाला असता का? हं? सायंकाळी 7 वाजेशिवाय येत नाही मी. आणि कामं होते ना, काकूच्या घरी कामं नव्हते का?
मग कामं करून राहिले ना म्हणूनच लाडी गोडी लावली आहे काकूनी, नाही तर उंगत नाही. महेश रे महेश.
कावेरी, आले वाटते पाहुणे. आई, तू इकडे कशाला आली? मी येत होतो ना आता तिकडे. हं? पाहुण्यांना एकटेच ठेवली का तिकडे?
बघा म्हणते ना मी, हं, म्हातारा झाला, केस असेच पिकले यांचे. पाहुण्यांना तिकडे एकटे ठेवून दिले ना आले इकडे. अरे बापा महेश, पाहुणे नाही आले ना.
बापा काऊन नाही, काऊन पाहुणे काऊन नाही आले? हं? पाय कावेरी, म्हणतच होतो मी तुला जातो म्हणून बोलवायला. मी गेलो असतो तर ते आले असते पाहुणे बरोबर. तू ना जास्तीचा आपला डोका लावते, जिथं लावायचं राहते तिथं तर नाही लावत.
तुम्हाला का पकडून ठेवली का मी? हां, नका जाऊ नका जाऊ म्हणून खूपच ऐकून राहिले नाही माझे बापा. अरे बापा, दोघे जण भांडा नको. पाहुणे नाही आले, गेले गावी ते पाहुणे म्हणून नाही आले.
बापा, असे कसे पाहुणे गावी गेले? हा, एवढ्या लवकर?
हो, त्या नारायणच्या मामा सासऱ्याला काहीतरी अर्जंट काम होता, त्याच्यामुळे ते घाईघाईनं गेले. उठले बापा, 5 वाजेपासून उठले, जायचं आहे म्हणून.
तरी आई 5 मिनिटासाठी आणायला पाहिजे होता ना घरी.
म्हटली ना मी, चला म्हटली, जवळच घर आहे, 5 मिनिट थांबाल, नका नाश्ता करू पण चहा वगैरे तरी प्याल म्हटली. नाही म्हणाले, नंतर येऊ म्हणाले, तर जेवणच करू म्हणाले तुमच्या इथं. पहा, आणि मला म्हणून राहिले मग का तू मला जाऊ नाही दिली म्हणून नाही आले पाहुणे असे तसे म्हणून. है ना, मायलेकांच्या दोघांच्या दिमागच सटकते.
भल्ले शहाणे आहेत पप्पूचे बाबा. बघतो म्हणतात मला, हं? पाहुणे आधी येतात की तुझे पोहे आधी होतात म्हणून. आणि गेले बाबा पटकन बोलवायला. <laughs> माझे पोहे बनवून होऊन गेले, पण याचेच आहेत अजून. सांगते आता यांना. असं समजले का मला? हं? पटकन करते मी कोणतेही काम. चल आता वीस तो कमी करते, प्लेटी वगैरे आहे ते रेडी आणून ठेवते. ओ दुर्गाताई, दुर्गाताई, ओ ये बाबा इकडे मागे आहो मी, इकडे ये. रजनी इकडे मागे ये. असा तर ह्या पोह्याची खुशबू आली नाही, समोरपर्यंत आली खुशबू. मी म्हटले का बनवून राहिले बाबा दुर्गाताई? रजनी तुझ्या घरावरही वास आले? नाही नाही, घरापर्यंत तर नाही आले, बस समोर आली. जसे पाय ठेवले अंगणामध्ये तसाच असे सेंट आली बाबा. दुर्गाताई एवढे मोठे पोहे? हो, आता तुझे भाऊजी गेले आहेत बोलवायला, तर पाहुणे येतील नाही का? हं? पाहुणे आहेत, 4 पाहुणे आहेत, अजून मंजुळा काकू येईल, अजून नारायण येईल, मग तेच 6 लोक झाले, आम्ही घरचे दोघे जण. हं? लागेल नाही का एवढा पोहा? हो हो, लागते लागते. चल बापा, बेकार आली मी. काहून बेकार आली तर? हं? नाही आता पाहुणे येऊन राहिले म्हणता तर जाते घरी मी. अहो तर का पाहुणे येत आहेत तर का नवीन आहेत का? हं? आमचे रिश्तेदारच आहेत आणि आता इथं सोयरकी झाली.
नाही पण बरं नाही वाटत. आता कशासाठी आली होती तर? कणिक पाहिजेच होती. आहे का कणिक? हा, गव्हाचा आटा? नाही हो बापा रजनी, नाही आहे, थोडासाच आहे तर आता मलाच लागेल. आज आता मी लावूनच आणीन म्हणत होती. आता वेळ मिळते की नाही मिळत तर का माहीत गहू वगैरे साफ करायसाठी. हो ना, माझा तसाच झाला. आज करीन गहू साफ, उद्या करीन गहू साफ, राहिले बा. ह्या माझ्या पोरीला पोळीशिवाय होत नाही. तिला पोळी पाहिजे. आम्हाला नाही राहील तरी चालते एक दोन दिवस, पण तिला दररोज पोळी पाहिजे. आता एक काम करशील ना, मी पोळ्या बनवीन तर दोन पोळ्या घेऊन जाशील तिच्यासाठी. होतील ना दोन पोळ्या की जास्त लागतात? नाही नाही, होऊन जातील, होऊन जातील. नाही तर राहू द्या, ललिता ताईच्या घरी जाऊन बघते, भेटते का तर गव्हाचा आटा त्यांच्या इथं. पाय बाबा, आता मी तर म्हणली देईन दोन पोळ्या म्हणून. बस ना, घे ना पोहे, कसे झाले तर सांग बरं थोडंसं. का ताई, पाहुण्यासाठी बनवलं बापा ना, मलाच देऊन राहिले का आधीच? हं? नाही नाही नाही, असू द्या असू द्या, मी कधीही खाते तुमच्या इथले पोहे. थांब ना रजनी, घे थोडासा घे पोहा ह्या स्वीटीसाठी. नाही नाही नाही, नंतर नंतर नेईन, आता पाहुण्यांना आधी खाऊ द्या, मग नंतर नेईन वाटल्यास. वाचेल तर आवाज द्याल. तूही बापा रजनी, तुझ्याही काही समजत नाही मला. खा म्हणते तशी नाही म्हणत.
नाही काका म्हणावा उभा राहा बापा. पाहुणे आहेत तरी दुकान सुरू करून दुकानात हाजीर. हं? आता एक दिवस नाही दुकान उघडलं असतं तर काही बिघडत होतं का? पाहुण्यासोबत तर राहायला पाहिजे, बसायला पाहिजे. काका, का काका, आजच्या दिवस तरी पाहुण्यांसोबत राहायला पाहिजे ना. पाहुणे घरी आहे ना, तुम्ही दुकान खोलून बसल्या. काहून शांताराम, पाहुणे राहिल्यावर आपले रोजचे कामं नाही करायचे का? आता कोणाच्या घरी चायपत्ती नाही तर साखर नाही तर मग हं? येतीलच ना ते दुकानामध्ये, तर का त्यांना माल नको देऊ का? नाही नाही, तसं नाही म्हणत मी, पण पाहुणे असल्यावर कसा थोडं उशिरा खोलले असते ना दुकान, असा म्हणत आहो बा मी. आता या नाही का आमच्या घरी हा पाहुण्यांबरोबर? नाही नाही, मी नाही येत. काहून काका मी नाही येत म्हणजे? हं? तुम्ही बोलवले तर आम्ही येतो, आणि आम्ही म्हटलं घरी चला तर घरी नाही येत म्हणता. अरे बापा, मी कोणासोबत येऊ सांग? एकटा येऊ? एकटा येऊ म्हणजे पाहुण्यांसोबत. कुठं आहेत तर पाहुणे? कुठं आहेत पाहुणे? कुठं आहेत म्हणजे घरी असतील ना? नाही नाही, गेले पाहुणे, अर्धा तास झाला गेले तर. म्हणूनच तर दुकान खोलून बसलो. दिसली का गाडी? दिसली तुला फोर व्हीलर? अरे बाबा, लक्षच नाही केलं इकडे फोर व्हीलर होती इथं उभी तर. अर्धा तास झाला गेले तर नाही. मग हिरालालच्या घरी भेटतील नाही का? जाऊन पाहतो मग हिरालालच्याच घरी. चल बापा पटकन जाऊ दे, नाही तर तिथूनही चालले जातील. शांताराम शांताराम, थांब थांब थांब, फालतूमध्ये चालले जातील बापा पाहुणे. एक तर तुम्ही त्यांच्यासोबत गेलेही नाही. थांब ना एक मिनिट तर ऐक माझी गोष्ट. पाहुणे आहेतच नाही ना, हिरालालच्याही घरी नाही आहेत पाहुणे. काय म्हणता काका? हो, हिरालालच्याही घरी नाही आहे, ते आपल्या गावाला गेले पाहुणे. एवढे लवकर? हं? एवढ्या लवकर गेले? हो, त्यांना लवकर जायचं होता, 5 वाजे सुटले. पटपट ब्रश वगैरे केला आणि तयारी केला बापा जायची.
मंजुळानं पण पोहे वगैरे केलं पटकन, मग जातो म्हणत होते तर पोहे खाऊन गेले. का काका, तुम्ही म्हटलंच नसणार हं? शांतारामच्या घरी जाऊन का काही म्हणून. बोलवायची वाट बघितलं, फोन तरी करायला पाहिजेत होता हं? की पाहुणे निघून राहिले, लवकर ये म्हणून बोलवायसाठी. अरे त्यांना घाई होती ना, थांबलेच नाहीत. आता मी का करू? नंतर येऊ म्हणाले तर सगळ्यांच्या घरी जाऊ म्हणाले. ते हिरालालच्याच तर घरी गेले नाही. आत्ता 15 मिनिटाच्या आधी हिरालाल आला होता. तो तर म्हणे, बापा पोहे करायला सांगितलं म्हणे आपल्या बायकोला, लवकरच गेला. मग तू तर नाही सांगितलं ना हं? शांताला पोहे करून ठेवू म्हणून? नाही नाही, कशाला सांगू? पाहुणे याच्या आधीच कोण पोहे करते का? पोहे बनवलं नसेल तर बरं होईल बापा दुर्गानं. वास तर येऊन राहिली पोह्याची, बनवलं तर नाही बा. झाला, मला 10 गोष्टी सुनावते आता हे.
अहो, काय झालं? एकटेच आले ना तुम्ही? हं, भाऊजी वगैरे, मोठी बाई? हं? हां, असं असं, ते गाडीने येत असतील, बरोबर आहे. हं, म्हणून तुम्ही आधीच निघाले असणार नाही का? बघा बघा, आता काढा पैसे काढा. हं, जिंकले ना मी शर्यत. हं, काढा 100 रुपये. म्हटलं होतं ना की माझ्या येतपर्यंत तुझा पोहा तयार नाही होईल, लागली शर्यत 100 100 रुपयाची म्हणून.
आता का सांगू बापा दुर्गाला?
काहून काहून, का झालं? चेहरा उतरवला ना. नका देऊ बाबा, नका देऊ 100 रुपये. काय बाबा. हं.
अरे तसा नाही दुर्गा, भाऊ वगैरे गेले ना गावी.
काय म्हणता, गावी गेले? हं, न भेटता गावी गेले? मजाक तर नाही करून राहिले तुम्ही?
नाही नाही दुर्गा, मजाक नाही करत आहो. गेले गावी, 15 मिनिट झाला खरं गेले तर गावी.
म्हणजे असं कसं गावी गेले? काही कदर बिदर आहे की नाही यांना माणसाची? चला बा, चालती मुलाखत तरी केला असता, नाही खाल्ला असता, नाश्ता बिस्ता नाही केला असते. हं? काल येतपर्यंत दोघांनी आपण सांगितलं ना त्यांना घरी याल म्हणून, होई म्हणाले. आता बोलवायला गेले ना, मला सांगितलं इथं पोहे बनवायसाठी.
अरे तर त्यांचा फोन नाही आला, काही नाही आला. हं? मला माहित होता का? फोन नाही आला तर म्हणलं असतील घरीच.
मग बघितलं का, बघितलं? हं? सोयरके होतपर्यंत मार फोन करत होते. आता सोयरकी झाली, आता निसटला काम त्यांच्या.
अरे घाई होती म्हणतात म्हणून गेले खरं.
हो ना, राहिली असेल घाई. मी का नाही म्हणते का? घाई राहिली असेल त्यांना, पण एक फोन तर करायला पाहिजे होता का भाऊ आता जमत नाही, आम्ही निघतो म्हणून. आणि त्यांच्यासाठी म्हणत होते मला काल, घरी थांब म्हणून, रोज पाड म्हणत होते आपले. बरं झालं नाही थांबली तर. याच्यानंतर तर बा मी लग्नामध्येही नाही थांबत, आम्ही येतही नाही. तेवढा 1 किलो पोहे बनवले मी. खाल का आता? हं? एकटे खाल?
म्हण बापा आता तू म्हण, काही म्हणशील तरी मी ऐकणारच.
आता का बोलू तुम्हाला? तावा तावामध्ये मी येऊन शर्यत लावले तर बनवून टाकले पोहे. जाऊ द्या आता, चला करा नाश्ता करा तुम्ही, मी करतो.
पण दुर्गा, ते पोहे मग तेवढे संपतील का?
बघतो बाबा आता त्यांचा का करू तर. रजनीच्या घरी देऊन देते थोडासे पोहे आणि शांतताईच्या घरी नेऊन देते, होऊन जातात मग, संपून जातात.
हो हो, तशीच कर, तशीच कर दुर्गा.
खा आता पोटभर पोहे खा. मी स्वयंपाक भात भाजी बनवत नाही. असे सोयरे कामाचे नाही बापा, काम झाल्यावर ठेंगा दाखवतात. आता माणसं माणसं राहिले असते तर चल बा म्हणलं असतं. हं? त्या मोठी बाई होते ना, त्या ताईला नाही समजलं का? हं? चला चालती मुलाखत घेऊन घेऊ दुर्गासोबत म्हणून. आता किती बोलवतील ना, मी नाही येत लग्नात. बघत बसा तुम्ही.
जाऊ द्या मग, आता गेले तर का करायचं आहे? असलं असेल त्यांना अर्जंट काम नाही का? बरं झाला बापा मिरच्या बिरच्या काटून नाही ठेवली तर. नाही तर तुम्ही म्हणत होते हा, पोहे धुवून ठेव तर मिरच्या काटून ठेव.
हो ना शांता, पण आज पोहे भेटतील म्हणून तोंडाला पाणी सुटला होता माझ्या. भूकही लागून गेली पोह्याच्या नावाने.
बस, तुम्हाला तर बहाणे पाहिजेत.
जाऊ दे आता, पाहुणेच नाही आले तर कुठले पोहे मिळणार आहेत?
अहो, खायची इच्छा आहे का तुमची पोह्याची? हं? बनवून देते ना, बनवून देते तुमच्यासाठी पोहे.
राहू दे शांता, राहू दे.
नाही नाही, इच्छा असेल तर बनवून देते ना, कशाला राहू दे राहू दे करता?
नाही नाही, राहू दे राहू दे.
शांताबाई, ओ शांताबाई, दुर्गासारखा आवाज येऊन राहिला बापा.
दुर्गाच आहे ना आवाज देऊन राहिली तुला, तर दुर्गासारखा आवाज येऊन राहिला म्हणून म्हणते.
ओ शांताबाई, अहो ये ना ये ना, इकडे ये, मागे ये, आहे इकडे. माय बाई, सकाळी सकाळी डब्बा धरून कशासाठी आली बाबा? का पाहिजे दुर्गा? काही पाहिजे नाही, द्यासाठी आली. पहिल्यांदा का द्यासाठी आली हे दुर्गा? काय आहे दुर्गा, काय आहे? पोहे आणली इथं डब्यामध्ये. घ्या शांताबाई, गरम गरम आहेत पोहे, खाऊन घ्या. अहो पण दुर्गा, मला काही समजलं नाही बापा, कसे पोहे कसे आणून दिली तू? अहो शांताबाई, का करता, पाहुणे येणार आहेत म्हणून पोहे बनवली, पाहुणे काही आलेच नाही. ओ मा बाई, पोहे बनवली तू आणि तेही पाहुणे याच्या आधीच. बई झाली का का? हो हो, पागलच झाली मी. असे पाहुणे याच्या आधीच नाही बनवावं बापा पोहे बिये, नाश्ता करावाच नाही आधीच. हो पण ताई, आता ह्या पाहुण्यांना का म्हणू? नाही यायचा होता तर नाही म्हणाले पाहिजेत होते. रात्री आम्ही दोघेही जण बोललो येताना घरी, उद्या याल उद्या याल म्हणून. होच म्हणाले. अहो हो म्हणाले, पण कसा वेळेवर कोणताही काम येते, हं? नाही म्हणतील का आता? रात्रीच नाही म्हणाले असते का? म्हणून तू पोहेच बनवून टाकली आधीच, हं? पाहुणे याच्या आधीच. आता मला वाटलं येतील बा, आणि हे आमच्या इथं म्हणायला बसले, माझ्या इथपर्यंत पोहे बनव, हं? तू काही बनवणार नाही, शर्यत लावला माझ्यासोबत. तर मी तवा तवामध्ये बनवून टाकली पोहे. आता त्यांनी खाल्ला पोटभर, मी खाल्ली, रजनीच्या घरी दिली. मी म्हटले आता शांताताईच्या घरी नेऊन देते. <laughs> का बापा दुर्गा तुझे पोहे हे? चला, असे बोलवत नाही पोहे खायला, हं?
शांता, जा ना, आण ना पटकन प्लेट आण. गरमच आहेत म्हणते ना दुर्गा, आता तेवढ्या याच्याने आणून दिलं. आण आण पटकन प्लेट आण.
हो हो, आणते आणते. तुमची इच्छा झाली बाबा पूर्ण, हं? पोहे खायची इच्छा होती ना तुमची, बरं झाला दुर्गा आणून दिली तर पोहे. यांची खूप इच्छा होती पोहे खायची. अरे बापरे, डब्बा तर गरम आहे दुर्गा. हो, गरम गरमच भरली ना डब्यामध्ये. तर बघितलं मंडळी, दुर्गाची मस्त गंमत झाली. पाहुणे याच्या आधीच पोहे बनवून टाकले दुर्गाने. तर आणला बा आमच्यासाठी पण पोहे दुर्गाने. तर आता खातो आम्ही प्लेटमध्ये काढून पोहे. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल, आतापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.